नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम साधी आणि सोपी कांदा भजी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी बाजारात विकत मिळते तशी ही कांदा भजी होते. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे आपण आलं घेणार आहोत, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. हे आता आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, मी इथे कांदे कापून घेतलेले आहे. इथं आता बेसन पीठ टाकून घेणार आहे. इथं हा ओवा घेतला आहे, हा नॉर्मली असा क्रश करून घ्यायचा आहे, याच्याने चव खूप छान येते. ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. इथं जो हा मसाला दळून घेतला होता आपण मिरच्या ते, हा मसाला टाकून घेणार आहोत. याच्याने चव खूप छान येते भज्यांना. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला याच्यामध्ये आपण, आणि थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ भिजवून घ्यायचंय. बघू शकता फ्रेंड्स, हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. हे पीठ भज्यांचं पीठ भिजल्यानंतरच मी मीठ टाकते, म्हणजे छान मिठाचा अंदाज येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय आणि थोडासा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर आणि मिक्स करून घ्यायचंय. पाहू शकतात, आता आपण इथे भजे काढून घेणार आहोत. खूप सुंदर होतात, अगदी हॉटेलसारखी चव येते याला. पाहू शकतात, आता पलटी मारून घेऊया. मस्त कलर आलाय फ्रेंड्स. आता हे भजे काढून घेऊ आपण. पाहू शकतात, इथं आपले कांदे भजे बनवून तयार आहे. खूप सुंदर लागतात फ्रेंड्स आणि अतिशय कमी तेलकट होतात. पाहू शकतात. तर फ्रेंड्स, आजची कांद्या भजीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.